आक्रमक झालेला आहे. बीड धनगर समाजाची मागणी आहे की आज एसटी मधून आम्हाला आरक्षण द्या. त्यासाठी बीडचे जिल्हाधिकारी कार्यालय बाहेर हे मोर्चा धडकलेला आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर आपण तसं बघू शकतो, पोलिसांनी बॅरिगेड लावलेला आहे. धनगर समाज बांधव इकडे पिवळे झेंडे व हातात पाठी घेऊन आलेले आहेत की आम्हाला एसटी मधूनच आरक्षण पाहिजे. या आरक्षणासाठी आता हे पुढचा मोर्चा मुंबईकडे सुद्धा निघणार आहे. पिवळा वादळ हे मुंबई धडकणार आहे. देवेंद्र फडणवीस सांगण्यात आले, लवकरात लवकर हे मान्य करा, नाहीतर हे मोर्चा मुंबईला धडकणार आहे, असे आंदोलन करून इशारा देण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे हजारो संख्येने इकडे धनगर समाज जे आहे बीडचे जिल्हाधिकारी बाहेर आक्रमक झालेला आहे. आपण बघू शकता की बॅरिगेड लावलेले आहे, तर काहीच लोकांना आहे तर निवेदन देण्यासाठी आतमध्ये सोडण्यात आलेलं आहे. बीड जिल्हाधिकारी गेटवर पोलिसांनी बॅरिगेड लावला आहे. विशेष म्हणजे आता धनगर समाजातल्या एक व्यक्तीवर ते आता आतमध्ये निवेदन चालू आहे. पारंपरिक जे ढोलताशा आहे ते इथे घेऊन आलेले आहेत. आपण आता बघू शकता की बाजू सरकारला इशारा देत आहे की जागे व्हा आणि आम्हाला इथून आरक्षण द्या, अशी त्यांची मागणी आहे. विशेष म्हणजे हे पिवळं वादळ आता मुंबईकर धडकणार आहे हे निश्चित झाले. NavaRashtra आमिर हुसेन.
आम्हाला दिलेलं घटनेने म्हणजे आता धनगराचं कसं झालंय एक तुम्हाला सांगतो आपल्या माध्यमातून. आम्ही केंद्रात ओबीसी मध्ये आहोत, राज्यामध्ये NT मध्ये आहोत आणि जे घटनेने दिलंय त्यात ST मध्ये आहोत. म्हणजे आम्हाला जे ST न जे घटनेने दिलंय ते आम्ही मागतोय. आम्ही नव्याने काय मागणी करीत नाही. जे आम्ही पहिलं ST मध्ये आहोत ते आमचं आम्हाला द्या.
एकंदरीत असं पाहायला गेलं तर मुख्यमंत्री म्हणतात की माझा DNA OBC आहे.
फडणवीस यांनी ओबीसी साठी बऱ्याच योजना आणल्यात, परंतु माझं त्यांना कळकळीची विनंती आपल्या माध्यमातून, देवेंद्र भाऊंनी 2000 तुमच्या बारामती 14 मध्ये बारामतीमध्ये येऊन सांगितलं होतं की धनगराला आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देऊ, परंतु आज त्यांचे 10 वर्ष म्हणजे मला वाटते दुसरं 11 वर्ष तरी देखील धनगर समाजाचा प्रश्न मार्गी लागणार नाही. धनगर समाजाची ताकद काय आहे हे देवेंद्र भाऊंना चांगली माहिती आहे की त्यांनी आमच्या मतावर त्यांनी 10 वर्ष सत्ता भोगली आहे आणि जर येणाऱ्या अजून 50 वर्ष जर सत्ता भोगायची असेल तर धनगर समाजाचा आरक्षणाचा प्रश्न हा तात्काळ निकाली काढण्यात यावा.
धनगर समाजाचे नेते
करणार नाही, पण आपल्या माध्यमातून एवढं नक्कीच सांगेल की आमच्या धनगराचं कसं झालंय, आम्ही केंद्रात ओबीसी मध्ये, राज्यात NT मध्ये आणि जे संविधानाने दिलंय ते ST मध्ये.
दुसरं नेत्यांची काय भूमिका आहे तुमच्या समाजाच्या, ते कशा पद्धतीने पाठिंबा देतात, काय नाही?
नाही नाही, बघा, शेवटी आपापल्या मार्गाने आपापल्या पद्धतीने सर्व जो चळवळीतला नेता असतो तो आपल्या आपल्या पद्धतीने काम करत असतो.
राजकीय पाहायला गेलं तर राजकीय जागा.
अजून धनगर समाजाची STची अनुसूचित जमातीची STची अंमलबजावणी सांगतोय. आपल्या माध्यमातून कृपया आपल्याला माध्यमाला बी सांगू इच्छितो, धनगर समाज हा अनुसूचीमध्ये समाविष्ट आहे, परंतु या सरकारने जाणून बुजून एक फुटी मारलेली धनगड आणि धनगर, त्याच्यामुळे धनगर समाजाला गेल्या 75 वर्षापासून हे धनगर समाज आरक्षणापासून वंचित आहे. म्हणून आज आम्ही मागे सुद्धा अनेक आंदोलन केले. सरकारने या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की धनगर समाजाचं आरक्षण आम्ही सोडू. त्या ठिकाणी त्यांनी समितीही नेमली, पण समितीच्या माध्यमातून आता भी कुठलाही अहवाल त्या ठिकाणी आलेला नाही. म्हणून या सरकारचा निषेध करण्यासाठी हे आम्ही आंदोलन करीत आहोत. येणाऱ्या काळात आपल्या माध्यमातून मला सांगायचं आहे, धनगर समाजाच्या STच्या आरक्षणाचा तात्काळ अंमलबजावणी करा, नाही तर हे धग, हे पिवळं वादळ मुंबईच्या दिशेने जाईल आणि हे सरकारला हे आंदोलन, हे धनगर समाजाचा विषय परवडणार नाही, हे आपल्या माध्यमातून मी इशारा देतोय.
सर.
मात्र.